नमस्कार, Writer Sheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवर मी अनेक स्पर्धांची माहिती सांगितली आहे. त्याच्या पुढे काही त्यांचे अपडेट्स असतील याचीही माहिती सांगितली आहे. जेव्हा मला निकाल कळतात ते निकाल पण मी Whatsapp चॅनलवर पोस्ट करत आले आहे आणि जे काही अपडेट्स मला कळत राहतात तेही मी Whatsapp चॅनलवर शेअर करत आले आहे. तर आजही मी एक नवीन katha spardha घेऊन आली आहे. या स्पर्धेची पूर्ण माहिती या व्हिडिओत तर मी सांगणारच आहे, त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे शेवटपर्यंत बघा आणि जर काही प्रश्न असतील तर नेहमीप्रमाणे आपला कमेंट बॉक्स ओपन असतो, तिथे प्रश्न विचारा. मी प्रत्येक कमेंट वाचते आणि ज्या रेलेव्हंट कमेंट आहेत त्याचे उत्तर मी नक्कीच देते. तर चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा खास मराठी लेखकांसाठी बनवलेला चॅनल आहे, ज्याच्यामध्ये अनेक वेगवेगळ्या गोष्टी आणि माहितीपर गोष्टी शेअर केल्या जातात. तर सुरू करूयात की ही स्पर्धा कुठली आहे. तर ही स्पर्धा आहे रेऊ katha spardha. तर मिळून साऱ्या जणी आणि कासरव आणि प्रतिष्ठान आयोजित ही katha spardha आहे. दोन हजार सव्वीस येत आहे, तर ही नवीन katha spardha त्यांनी जाहीर केली आहे. कथा लिहून तुम्हाला नेहमीसारखी पाठवायची आहे. अर्थात त्या प्रत्येक स्पर्धेचे नियम असतात, तर याही कथा स्पर्धेचे नियम आहेत. पहिलं म्हणजे कथा ही तुम्ही लिहिलेली असावी, कुठूनही कॉपी वगैरे केलेली नसावी. नंतर जर तुम्ही दोन प्रकारे पाठवू शकता. जर तुम्ही लिहून पाठवणार असाल तर तुमची जे लेखन तुम्ही जी लिहिली आहे ती कथा पाठवावी आणि जर ईमेलनी पाठवणार असाल तर अर्थात वर्ड फाईलमध्ये तुम्ही ती कथा पाठवू शकता. तर कथेसाठी मूळ प्रत पाठवावी, हस्तलिखित पाठवणे जर शक्य नसेल, म्हणजे जर तुम्हाला मूळ प्रत पाठवणे शक्य नसेल तर मेन जी झेरॉक्स कॉपी आहे ती तुमच्याकडे ठेवा आणि मूळ कथा त्यांना पाठवायची. कथा ही फुलस्केपवर पुरा पुरेसा समास सोडून कागदाच्या फक्त एका बाजूला लिहून पाठवावी. तर ही पाठवायची आहे कुठे? पुण्यामध्ये जर तुम्ही असाल एरंडवणे तिथे प्रभात रोडच्या तिथे तुम्हाला से पाठवायची आहे जर तुम्ही लिहून पाठवणार असाल. आणि जर ईमेलने पाठवणार असाल तर ईमेल I D me description बॉक्समध्ये देतच आहे, तो तुम्ही घ्या. जर तुम्हाला कळला नाही कुठे ईमेल I D आहे तर कमेंट करा, मी तुम्हाला रिप्लाय करील विथ ईमेल I D. त्याच्यानंतर ईमेलनेही पाठवता. ईमेलने पाठवताना युनिकोडमध्ये लिहा, म्हणजे मी व्हिडिओ केले आहे युनिकोडमध्ये कसं करायचं आहे, तर एक जनरल मर मराठी टायपिंगमध्ये तुम्हाला पाठवायचं आहे. ओके. शब्दमर्यादा सगळ्यात महत्त्वाची तीन हजारपर्यंत शब्दमर्यादा आहे. तर कथेचा विषय त्यांनी दिलेला नाही आहे, त्यामुळे कथा ही तुम्ही तुमचा कुठल्याही विषयावर लिहून पाठवू शकता. पण जनरली सकारात्मक असावी, एक म्हणजे जरा नवीन विषयांवर असावी. भयकथा, विनोदी कथा चालेल, पाठवू शकता. फक्त श शब्द मर्यादा पाळा, तीन हजार शब्दांपर्यंत पाठवावी. कथा कशी लिहायची जर तुम्ही आत्तापर्यंत कधीच लिहिली नसेल तर आपला कथा लेखनाचा व्हिडिओ पहा. त्या त्या तो व्हिडिओ पाहिल्यानंतर मला अनेकांनी मेसेज केले की मॅडम मला आता कथा लिहिणे जरा सोपे झाले आहे, तर तुम्ही तो पहा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आणि कथा लिहायला सुरू करा. बक्षिसं आहेत कथेसाठी. निवड केलेला कथांना अडीच हजार रुपयाचे पारितोषिक आहेत. पाच कथा निवडल्या जाणार आहेत आणि या त्यांचा जो ना त्यांचं जे येतं मिळून साऱ्या जणी ह्या जो अंक अंक येतो त्याच्यामध्ये ती छापलीही जाईल. तर चांगली ही संधी आहे. स्पर्धेबाबत कुठलाही स्वतंत्र पत्रव्यवहार ते करणार नाहीत. तुमच्या ईमेललाही रिप्लाय येणार नाही. त्यामुळे ईमेल करेक्ट करून तुम्ही पाठवा. म्हणजे त्यांना पोहोचला का, पोहोचणारच आहे जर तुम्ही करेक्ट ईमेल लिहिला. आणि जर न कधी ईमेल पोहोचणार नाही तर ज्यावेळेला तुम्ही इनकरेक्ट ईमेल टाईप करता आणि मग ती डिलिव्हरी तुम्हाला फेल येते. त्यामुळे करेक्ट ईमेल I डीला पोचायला काहीच हरकत नाही आहे. कुठल्या मिळून साऱ्या जणी जे त्यांचं मासिक आहे याच्यामध्ये कुठले वेगळे मानधन मिळणार नाही आहे, पण विजेत्या म्हणजे पाच ज्या कथा निवडल्या जाणार आहेत त्यांना ते अडीच हजार बक्षीस दिलं आहे. नंतर कथेच्या सुरुवातीला तुमचे नाव, पत्ता, मोबाईल नंबर लिहून पाठवायचा आहे. ईमेलनी पाठवत असाल तरीही तुमचं नाव, गाव कुठून तुम्ही पाठवता आणि पत्ता, मोबाईल तुम्ही पाठवायचा आहे. कथा पाठवण्याची अंतिम तारीख पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस. तर बराच वेळ आहे, तीन हजार शब्दांपर्यंत कथा तुम्ही लिहू शकता. आणि कथेचा निकाल कधी लागणार आहे हे त्यांनी खूप छान सांगितलं आहे. जनरली बऱ्याच कथा स्पर्धावाले सांगत नाही. तर मार्च दोन हजार सव्वीसच्या जो मिळून साऱ्या जणीचा अंक आहे त्याच्यामध्ये कथेचा निकाल जाहीर होणार आहे. तर त्यांनी सांगितलं आहे की ज्यांना मिळून साऱ्या जणीचा अंक हवा आहे त्यांनी एक्स्ट्रा शंभर रुपयाची मनी ऑर्डर पाठवा, मग ते त्यांना मार्च दोन हजार सव्वीसचा अंक पाठवतील. ओके. अर्थात विजेत्यांना तर ते कळवणारच आहेत. पाच विजेते आहेत त्यांना ते कळवणार आहेत की तुमच्याच कथा म्हणजे असणार आहेत, कारण त्यांना बक्षीसही आहे. बाकीचे जे आहेत सहभागी होणारे त्यांना जर स्पर्धेचा निकाल माहिती हवा असेल तर मार्च दोन हजार सव्वीसचा मिळून साऱ्या जणीचा अंक त्यांनी ठेवा असं त्यांनी जाहीर आधीच केलेले आहे. अर्थात माझ्यापर्यंत जर निकाल को आला किंवा कळला, माझ्याकडे जर मार्च दोन हजार सव्वीसचा अंक मी वा वाचू शकत असेल किंवा मला मिळाला तर मी अर्थात सगळ्यांना सांगेल आपल्या Whatsapp चॅनलवर. पण बाकीच्यांना हे त्यांनी सांगितलं आहे. ईमेल I D मी देते आहे. पत्ता पण जे पोस्टाने पाठवणार आहेत तर पत्ताही ही मी देत आहे. पत पोस्ट, कुरिअर कशानेही पाठवू शकता.
सो तयारीला लागा, मस्त कथा लिहा, स्पर्धेत सहभागी व्हा आणि निकाल जेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचवेल, तुम्ही जिंकला तर मला जरूर कळवा. Thank you and all the best.